सो आपल्या घराचं काम कुठपर्यंत आलं आहे? हा किल्ल्याचा दरवाजा सज्ज झाला आहे. हे आहे आतमधलं डोअर. सध्या हे हॉलमध्ये कोचिंगचं काम व्हायचं आहे याचं, बाकी आहे बऱ्यापैकी तयार आहे. आता हे हीटर आणि गिझर लावतो आहे सध्या. हा आहे बजाजचा 5 लिटरचा बारकासा खाली लावतो आहे, कारण खाली एवढा काही उपयोग नाही आहे त्याचा. लिफ्ट पण पूर्ण तयार आहे. लिफ्ट बाथरूममध्ये अजून तरी हे सगळं कलरचं सामान ठेवलं आहे, कारण इकडची साफसफाई व्हायची बाकी होती. Kitchen is ready. हा खास तयार करून घेतला आहे आमच्या गरजेनुसार, किती TDSला ॲडजस्ट करायचा तो हा इथे बसेलच. बाकी मायक्रोटेक इन्व्हर्टर नाशिकवरून आणला आहे सुकेणकर साहेबांकडून. हा हे डायनिंग, बाकी सगळं तयार आहे. वरती आता बघायला गेलं ना तर वरती बऱ्यापैकी सगळं साफ आहे, कारण सामान सगळं खालीच ठेवलं आहे. अजून इथे ग्लास बसणं बाकी आहे, वेळ आहे अजून ग्लास बसायला. इथे अजून एक वॉलपीस, इथे व्ही असा लाईट टाकणार आहे, इथे बसणार आहे. आम्ही सिलेक्ट केला आहे कालच, बघू आता कधी करतायत. POP तयार, कलर तयार, देवारा रेडी. देवाऱ्याच्या खालचं कपाट व्हायचं बाकी आहे, इथे खाली कपाट होणार आहे ते बाकी आहे. हे तयार, फर्निचर तयार, बाथरूम रेडी आहे. आता जस्ट बाथरूममध्ये आत्ताच जस्ट हा एओस्मिथचा 10 लिटरचा हा बसवला आहे गिझर. जस्ट आता सगळीकडे आता गिझर बसवायचंच काम चालू आहे. Bathroom almost 99% ready. Bedroom ready, colour बिलर सगळा ओके झाला. अजून इथे गादी आणि इकडचं जे कुशन वगैरे आहे ना, कोचिंग ते करायचं बाकी आहे अजून. बाकी हे पण रेडी. चलो वरती. इथे पण सेम तोच लाईट बसणं बाकी आहे. आणि इकडे पण ऑलमोस्ट सगळं रेडी आहे. कलरचं वगैरे कामसुद्धा झालं. आता जस्टच इकडचा हा गिझर बसवला. इथे पण सेम तोच 10 लिटरचा बसवला मोठावाला. बाकी बाथरूम ऑलमोस्ट 99% इकडचं सुद्धा रेडी आहे. प्रत्येक ठिकाणचा हँड शॉवर आहे ना, हा आम्ही वेगवेगळा घेतला. हा आता हे बाथरूम ऑलमोस्ट मी यूज करेन, म्हणजे माझा बेडरूम शेजारी आहे, मला जसा हवा असा घेतला. पप्पांना जो आवडतो, पप्पांना व्हर्टिकल आवडला, त्यांनी व्हर्टिकल टेलिफोनसारखा घेतला सेम. बेडरूम रेडी, कलर वगैरे झाला ओके एकदम. बघू लिफ्टच्या आधी आपण पोचतोय का. <laughs> लिफ्ट थोडीशी स्लो आहे, कारण ते हायड्रॉलिक लिफ्ट आहे. ही रेग्युलर स्ट्रिंगवाली लिफ्ट नाही, हायड्रॉलिक खूप सेफ असतं. जसं जसं वर जातोय ना, व्ह्यू खूप छान दिसतो एकदम. वरती टॉपला दाखवतो तुम्हाला व्ह्यू किती भारी दिसतो. ह्याला सगळ्यात मोठं एलिव्हेशन आहे, सगळ्यात मोठं. इथे आल्यावर खूप भव्य वाटतं, भारी. याचा काहीतरी उपयोग करायचा आहे बरं का नंतर आपल्याला, पण नंतर, आता नाही. <laughs> हे आहे गेस्ट रूमवरची, ही पण रेडी 99%. कलर पण याचा छान झाला.
हा ना, हा कलर आणि हा कलर आम्ही मॅच केला आणि यातले जे फेंट कलर आणि हा कलर मॅच केला, हा डार्क कलर आणि याचा हा कलर आम्ही मॅच केला. इथे पण आहे, इथे आम्ही इंडियन घेतलं. हे बाथरूम आहे ना, हे इंडियन आहे आणि रेग्युलर बाकीचं बाथरूम असं. इथे पण आम्ही टेलिफोन घेतला गेस्टसाठी. That's it. इथे पण गिझर बसवायचं आहे आता. बजाजचा 5 लिटरचा आहे, तो इथे बसवायचा आहे. लिफ्ट आली बघा 2ला. आणि हा आहे इथे दरवाजा किल्ल्याचा. आणि अशा पद्धतीने मी वरच्या टॉप फ्लोअरला आलो. इथून अख्ख्या गावचा नजारा खूप छान दिसतो. बाकी रेडी ऑलमोस्ट सगळं. इथे थोडंसं अजून साफसफाई आणि काम व्हायचं बाकी आहे. तुम्हाला वर जाऊन दाखवतो. हे वरती सोलर आहे आणि आपले 2 पाण्याच्या टाक्या आहेत, 500 500 1000 लिटर. सोलरसाठी पण ना वरती ते स्प्रिंकलर तो फॉगर बसवायचा आहे, म्हणजे हे ऑटो क्लीन होईल. इथे थोडीशी धूळ बसते वरच्या साईडला. बाकी सेट. इथे आल्यावर खूप छान वाटतं. हा DC to AC converter त्यांचा आणि हे प्लास्टोचं 6 लेअरचा गोल्डन टाकी. हो सॉरी, 500 500 1000 नाही, 1000 1000 2000 लिटर पाणी आहे. मोकार स्टॉक आहे. इन मीन आम्ही 3-4 जणं <laughs> काही संपणार आहे एवढं पाणी आम्हाला. ठीक आहे, उरेल तर देता येईल, थोडंसं सेवेचं काम पण होईल. इथून नजारा खूप छान दिसतो, खूप म्हणजे खूपच छान, शब्दातीत. संध्याकाळच्या वेळेला तरी ते इतकं छान वाटतं ना, भयानक छान, भयानक. वेळ कधी जातो कळतच नाही. इथे झोकाळा लावायचा आहे. इथे आम्ही सिलेक्ट करतोय, अजून अजून सिलेक्शन झालं नाही याचं. हा झोकाळा करायचा आहे. इथे डॅमप्रूफ मारला आहे. इथे पण एक हात अजून द्यायचा आहे आणि खाली पण डॅमप्रूफचा एक हात द्यायचा बाकी आहे. That's it. बाकी ऑलमोस्ट जवळपास 99% सगळं झालं. हा दरवाजा खूपच म्हणजे अक्षरशः रणगाड्यासारखा दरवाजा आहे हा. हा याच्यावरती शटर पट्ट्या लावल्या आहेत. आम्ही शीटचा बनवणार होतो पण शीटपेक्षा शटर पट्ट्याच लावल्या. तुम्हाला लिफ्ट आतून दाखवतो. सो ग्राउंड फ्लोअरला चाललो आहे आपण. स्टॉप, फॅन हे बटन्स आहेत आणि that's it. Simple sober lift. इथे पण नंतर हे करायचं आहे, थिन शीट लावून आहे ना, हे पण क्लोजिंग करायचं आहे. पण सध्या टेंटेटिव्ह असंच चालू आहे. एकदा 100 वेळा लिफ्ट वर खाली झाली ना की याचा स्पीड आणि अजून थोडेफार कॉस्मॅटिक चेंजेस ह्याच्यात करायचे आहेत. सध्या चालू आहे असं. एकदा 100 वेळा वर खाली झालं की बदलेल याचं स्वरूप. झिरोवरती आलो आम्ही.
सेन्सर बंद झालं लगेच. याची मोटर आहे ना, ही हायड्रॉलिक मोटर आहे. हायड्रॉलिक, हे बघा, ह्याची मोटर आहे ना, ही इथे ठेवली आहे आणि ही इतक्या कमी लाईटवर चालते, एवढ्या कमी लाईटवर ही मोटर चालते, खूपच कमी, म्हणजे लिटरली इन्व्हर्टरवरती वरून खाली येऊ शकते. विचार करा <laughs> काय काय आम्ही डोकं वापरलं असेल. चांगलं आहे, ही सिद्ध पद्धत आहे. ती स्ट्रिंगच्या मोटरच्या लिफ्टपेक्षा हायड्रॉलिक ऑइलवरची कॉम्प्रेसरची लिफ्ट कधी पण बेस्ट आहे. I love this, खूप आवडलं मला. चलो बघू आता कधी पूर्ण सगळं हे ओके होतं आहे आणि 20 ऑगस्टला आपल्या वास्तुशांतीला हे सगळं रेडी होतं आहे.